उज्ज्वल भविष्य साध्य करण्यासाठी, स्वतःची क्षमता सिद्ध करण्यासाठी गरज असते ती फक्त एका संधीची. देशातील तरुणांना सक्षम व स्वावलंबी बनवण्यासाठी आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी अनेक संधी उपलब्ध करून देत आहेत. केंद्र सरकारच्या पावलावर पाऊल ठेवून महायुती सरकारनं देखील राज्यात युवकांच्या हितासाठी अनेक महत्वाचे निर्णय घेतले. युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खूप मोठं व्यासपीठ ठरलं ते म्हणजे ठाणे, नागपूर, लातूर, बारामती, अहमदनगर असे प्रत्येक विभाग स्तरावर आयोजित करण्यात आलेले महारोजगार मेळावे. तसंच राज्यात पाचशे सत्तावन्न ठिकाणी यशस्वीरित्या आयोजित करण्यात आलेले पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावे. या मेळाव्यांमुळे रोजगाराच्या तब्बल दोन लाख संधी उपलब्ध करण्यात आल्या. सुशिक्षित तरुणांच्या प्लेसमेंटसाठी सुमारे बाराशे नामांकित उद्योजक, औद्योगिक संघटना व प्लेसमेंट संस्थांशी सामंजस्य करार करण्यात आले. या माध्यमातून अंदाजे सहा लाख शहाऐंशी हजार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आंतरराष्ट्रीय रोजगार केंद्राच्या माध्यमातून युवकांना परदेशात नोकरीच्या संधी उपलब्ध होणार असून नवीन स्टार्टअपसाठी आर्थिक सहाय्य व प्रशिक्षण देण्यात येईल. यामुळे स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छित असलेल्या तरुणांना नक्कीच पाठबळ मिळेल. परदेशी भाषेचं प्रशिक्षण घेऊन त्यामध्ये व्यवसाय किंवा नोकरी करू इच्छित असलेल्या युवकांसाठी स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास प्रबोधिनीच्या माध्यमातून परदेशी भाषांचं प्रशिक्षण आणि कालसुसंगत आधुनिक कौशल्य विकास प्रशिक्षण दिलं जाईल. याशिवाय व्हिसा सहाय्यता केंद्र सुरू करण्यात येईल. त्यासह मुंबईतील वरळी येथे आधुनिक प्रशिक्षण व कौशल्य विकास भवन देखील उभारलं जाईल. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमध्ये पाच हजार एकशे ब्याऐंशी पद भरती प्रक्रिया पूर्ण झाली असून आरोग्य विभागाच्या गट क व ड संवर्गातील सुमारे अकरा हजार रिक्त पदांसाठी मेगा भरती प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. सुरळीत व सहज वैद्यकीय सेवा उपलब्ध होण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांची सुमारे दोन हजार रिक्त पदं भरण्याबाबतची कार्यवाही देखील सुरू केली आहे. नवीन कौशल्य आत्मसात करण्याची गुणवत्ता असणाऱ्या कुशल तरुण वर्गासाठी प्रत्येक महसूल विभागामध्ये आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास केंद्र आणि कोपरी ठाणे येथे देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी संत गाडगे बाबा स्वच्छ भारत कौशल्य प्रबोधिनी सुरू करण्यात येईल. फक्त शहरातच नाही तर ग्रामीण भागातील सक्षम युवांना देखील रोजगार मिळावा यासाठी राज्यात पाचशे अकरा प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र तसंच प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेमध्ये एकशे एक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात सुरू होणारी ही नवीन कौशल्य विकास केंद्र तरुणांना जगभरातील संधींसाठी तयार करतील. या केंद्रांमध्ये बांधकाम क्षेत्राशी संबंधित कौशल्य शिकवली जातील, तसंच आधुनिक पद्धतींचा वापर करून शेतीशी संबंधित कौशल्य देखील शिकवली जातील. दोन हजार चौदा साली माननीय मोदीजींनी प्रधानमंत्री पदाची धुरा खांद्यावर घेतली आणि संधी साधूंना हद्दपार केलं. हीच संधी साधून आपली युवा पिढी सुद्धा निश्चितच स्वतःला सिद्ध करून दाखवेल. विकासाला गती, मोदींची गॅरंटी आणि म्हणून.